ती पहिल्यांदा दिसली तेव्हा वेळ थांबला होता. बाकी सगळं धूसर, फक्त ती स्पष्ट दिसत होती. तिच्या एका नजरेनं माझं जग बदलून गेलं. माहीत नाही काय होतं त्या क्षणात, पण माझं मन तिच्याशिवाय काही पाहूच शकत नव्हतं. तिचं हसणं, बोलणं, चालणं सगळं माझ्या लक्षात राहत होतं. ती कोणत्या वेळी येते, कोणत्या वेळी जाते, कोणता रंग तिला आवडतो, कोणतं गाणं ती ऐकते, सगळं मला माहीत होतं. तिच्यापेक्षा जास्त कदाचित मला ते माहीत होतं. लोकं म्हणतात प्रेम म्हणजे समजून घेणं, पण माझ्यासाठी प्रेम म्हणजे तिचं अस्तित्वच. ती हसली की दिवस उजळायचा आणि ती दिसली नाही की सगळं अंधारात जायचं. तिचं नाव घेतलं की मनात शांतता व्हायची आणि ती दुसऱ्याशी बोलली की हृदय जळून जायचं. ती माझं प्रेम नव्हती, ती माझी सवय झाली होती आणि त्या सवयीचं नाव होतं Riya. दिवसागणिक ती माझ्या मनात खोलवर उतरत गेली. प्रत्येक क्षणी, प्रत्येक श्वासात तिचं नाव होतं. ती हसली की मला कारण लागत नव्हतं आनंदाचं आणि ती रडली की जग थांबावं असं वाटायचं. मी तिच्याशी बोलायचं ठरवायचो, पण जेव्हा ती समोर यायची शब्द हरवायचे. ओठ उघडायचे पण आवाजच निघत नसायचा. फक्त नजरेतूनच बोलणं व्हायचं आणि ती नजर माझं आयुष्य बनली होती. तिच्याभोवती असलेले लोक मला त्रास द्यायचे. ती दुसऱ्या कोणाशी हसली की मन आतून तुटायचं. मला माहीत होतं हे सामान्य नाही, हे प्रेम नाही, हे वेड आहे. पण काय करू, तिच्याशिवाय विचारही चालत नव्हता. माझं मन, माझं आयुष्य, माझी झोप सगळं तिच्या नावावर लिहिलं होतं. काही दिवसांनी मी ठरवलं, आता सांगायचंच. किती दिवस मी स्वतःला थांबवणार? त्या दिवशी मी सगळं धैर्य एकवटलं होतं. मनात हजारो वेळा सराव केला होता. Riya, मी तुझ्यावर प्रेम करतो हे वाक्य डोक्यात कित्येकदा फिरवलं होतं. पण जेव्हा मी तिच्या डोळ्यात बघितलं तेव्हा सगळं थांबलं. मी हळू आवाजात म्हटलं, Riya, मला माहीत आहे तू वेगळी आहेस, पण मी तुझ्यावर मनापासून प्रेम करतो. तू माझ्यासाठी फक्त एक मुलगी नाहीस, तू माझं संपूर्ण जग आहेस. काही क्षण ती गप्प राहिली. मग हलक्या आवाजात म्हणाली, आर्यन, तू चांगला आहेस, पण मला तसं काही वाटत नाही. प्लीज हे विसरून जा. माझ्या आयुष्यात सध्या अशा गोष्टींसाठी जागा नाही. त्या क्षणी माझ्या कानात तिचा आवाज तर ऐकू आला, पण शब्द मनात घुसले नाहीत. फक्त तिचं नको हे एक शब्द मनात घुमत राहिलं. जणू कोणीतरी आतून हृदय उचलून नेलं होतं. मी काहीच बोललो नाही, फक्त हसलो आणि त्या हसण्यात सगळं संपलं होतं. माझी स्वप्न, माझी आशा, माझं प्रेम. ती निघून गेली आणि मी तसाच उभा राहिलो.
लोक म्हणतात प्रेमात नकार मिळणं सामान्य आहे, पण माझ्यासाठी तो नकार म्हणजे शेवट होता. त्या दिवसानंतर सगळं काही होतं माझ्या आयुष्यात, पण ती नव्हती. आणि तिच्याशिवाय जगणं म्हणजे जगणंच नाही. तिच्या नाहीनंतर मी गप्प झालो, पण माझं प्रेम गप्प बसलं नाही. लोक म्हणतात वेळ सगळं विसरायला शिकवते, पण मला वेळेनं फक्त तिचं नाव शिकवलं. प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण मी फक्त तिच्याच आठवणीत जगत होतो. ती हळूहळू माझ्या आयुष्यातून नाहीशी होत होती आणि मी मात्र तिच्याशिवाय जगण्याचा प्रयत्न करत होतो. अपयशी प्रयत्न. तिचे फोटो, तिचं हसणं, तिच्या गाण्याचा आवाज, सगळं अजूनही माझ्या भोवती फिरत होतं. एक दिवशी कळलं, रियाचं लग्न ठरलंय. ते एका वाक्यानं सगळं कोसळलं. अंग थरथरलं, डोळे ओले झाले आणि मनानं ठरवलं, ती माझ्याशिवाय कोणाची होऊच शकत नाही. त्या रात्री झोप लागली नाही. मी स्वतःशीच म्हणालो, Riya माझं स्वप्न नाही, ती माझं वास्तव आहे. ती माझं प्रेम नाही, ती माझा श्वास आहे. आणि श्वास कुणाला दिला जात नाही. लग्नाच्या दिवशी मी तिथे होतो. गर्दीत लपून उभा होतो. ती गुलाबी साडीमध्ये होती. चेहऱ्यावर हलकं हसू, पण त्या हसण्यात काहीतरी रिकामं होतं, जसं माझं आयुष्य. आणि तेव्हा अचानक समजलं, तिचं ठरलेलं लग्न रद्द झालं. तो मुलगा तिला सोडून गेला होता. सगळं गोंधळलं होतं. तिचे आईवडील रडत होते, लोक कुजबुजत होते आणि मी पुढे गेलो शांतपणे. Riya, मला माहीत आहे तू माझ्यावर कधी प्रेम नाही केलंस, पण आज मी तुला एकटी पडू देणार नाही. माझ्या नावाने लग्न करशील का? ती गप्प राहिली. तिच्या डोळ्यात अश्रू होते, पण शब्द नव्हते. आणि त्या शांततेत मी तिच्या गळ्यात माळ घातली आणि मंगळसूत्र घातलं. सगळे स्तब्ध झाले आणि मी फक्त एकच गोष्ट पुटपुटलो, आता तू माझी आहेस, फक्त माझी, कायमची. त्या दिवशी सगळं घडलं होतं अचानक. ती माझ्या आयुष्यात आली, पण तिच्या मनात मी नव्हतो. आमचं लग्न झालं, पण नातं नाही. ती माझ्या घरात होती, पण माझ्या आयुष्यात नाही. ती माझ्याशी फारसं बोलत नसे आणि मी काही मागतही नव्हतो. फक्त तिचं अस्तित्व माझ्यासाठी पुरेसं होतं. सकाळी तिच्यासाठी चहा बनवणं, तिच्या कामासाठी गाडी तयार ठेवणं, तिच्या आवडीची फुलं रोज ठेवणं, हे सगळं माझ्या जगण्याचं कारण झालं होतं. ती म्हणायची, Aaryan, तू काय एवढं करतोस माझ्यासाठी? मी तुला कधीच हो म्हटलं नाही. आणि मी हसत उत्तर द्यायचो, हो, पण माझं प्रेम तुझ्या उत्तरावर अवलंबून नाही. काही दिवस असे गेले, जणू वेळ थांबली होती. ती माझ्याकडे पाहायची नाही, पण मी तिच्याकडे दररोज पाहायचो, कारण माझं जग तिच्या एका नजरेत वसलेलं होतं.
कधी ती आजारी पडली तर मी रात्रभर जगायचो. तिची औषधं वेळेवर द्यावी म्हणून रिमाइंडर्स लावायचो. तिच्या हातात कॉफीचा कप ठेवताना माझ्या हातातून शेकडो भावना उमटायच्या, पण मी काही बोलायचं नाही. तिचा आदर, तिचं हसू एवढंच माझं सुख होतं. लोक म्हणायचे, तू तिला जबरदस्तीने घेतलंस. पण मी मनात म्हणायचो, हो, कदाचित जबरदस्ती केली असेल, पण प्रेमात नाही, आयुष्यातून निघून जाण्यापासून वाचवण्यासाठी. आणि हळूहळू ती माझ्याकडे वेगळ्या नजरेने बघू लागली. तिच्या नजरेतली ती थंड आता थोडी मऊ झाली होती आणि त्या एका नजरेनं माझं सगळं आयुष्य उजळलं. जीवन हळूहळू स्थिर होतंय असं वाटत होतं. ती अजूनही दूर होती, पण मनात थोडीशी जागा निर्माण होत होती. मी तिच्यासाठी काहीच अपेक्षा ठेवली नव्हती. फक्त ती ठीक असावी एवढंच माझं ध्येय होतं. पण एका संध्याकाळी सगळं कोसळलं. ती ऑफिसहून घरी येत होती आणि रस्त्यावर अचानक अपघात झाला. मला फोन आला, Riya क्रिटिकल आहे. त्या क्षणी माझ्या अंगात रक्त गोठलं. काही क्षणात मी हॉस्पिटलमध्ये पोचलो. डॉक्टर म्हणाले, तिला रक्ताची गरज आहे. मी विचारही न करता म्हणालो, माझं रक्त घ्या. त्या रात्री माझ्या शिरांतून तिच्या शरीरात माझं रक्त गेलं आणि मला वाटलं, आता खरंच ती माझ्या आत आहे. काही तास मी ICUच्या बाहेर बसलो होतो, हातात तिचं मंगळसूत्र घट्ट पकडून. देवाला फक्त एवढंच गोष्ट म्हणालो, माझं आयुष्य घे, पण तिला वाचव. सकाळ झाली. डॉक्टर बाहेर आले. म्हणाले, ती सेफ आहे. त्या एका वाक्यानं माझं जग परत आलं. मी रडत रडत हसलो, कारण पहिल्यांदाच मला वाटलं, प्रेम म्हणजे फक्त मिळवणं नाही, देणं आहे. काही दिवसांनी ती शुद्धीवर आली. मी तिच्या पलंगाशेजारी बसलो होतो. ती माझ्याकडे पाहत होती, शांतपणे, न बोलता. तिच्या डोळ्यात काहीतरी होतं, कदाचित अपराध, कदाचित कृतज्ञता, पण त्या नजरेत पहिल्याच प्रेमाची हलकीशी झुळूक होती. तिने हळू आवाजात विचारलं, Aaryan, तू इतकं का केलंस माझ्यासाठी? मी हसलो आणि म्हणालो, कारण तुझं आयुष्य म्हणजे माझं अस्तित्व आहे. तू जिवंत असलीस म्हणजे मी जिवंत आहे. ती गप्प राहिली, पण तिच्या डोळ्यात अश्रू चमकले. त्या अश्रूंमध्ये मला माझं उत्तर मिळालं. कदाचित ती अजूनही मला प्रेम करत नव्हती, पण त्या क्षणी तिच्या मनातली भिंत तुटायला सुरुवात झाली होती. आणि मला समजलं, वेडं प्रेम जर खरं असेल तर ते एक दिवस हृदयातही स्पर्श करतं. त्या दिवसानंतर ती हळूहळू बदलायला लागली. तिच्या नजरेतली थंडी माफ झाली आणि मऊ झाली आणि हळूहळू त्यात विश्वासाची झुळूक आली. मला वाटायचं, जर एक क्षण आहे जिथे मन बोलू शकतं, ती नजरेतून तो क्षण आता आलाय. एका संध्याकाळी ती माझ्यासमोर उभी राहिली. थोडी लाजली, पण हळूवार हसत होती. मी हळूच तिचा हात घेतला. हातात हात धरताना जणू हजार शब्द बोलत गेले.
प्रेम, माफी, विश्वास आणि हृदय भरलेले वेड. ती माझ्या जवळ येऊन उभी राहिली आणि तिच्या हसण्यात मला कळालं की आता ती मला पाहते फक्त एका मित्राप्रमाणे नाही. तिच्या डोळ्यातली ती चमक, ती माझ्यासाठीच होती. मी हळूच तिच्या गालावर हात ठेवला. तिचा स्पर्श मला शतकभरच्या प्रेमासारखा लागला. ती हळूच मला मिठी मारली. त्या मिठीत फक्त शरीराचा नाही तर मनाचा स्पर्श होता. तिच्या हृदयाची धडक माझ्या हृदयाशी मिसळली होती आणि त्या क्षणी मला पूर्णपणे जाणवलं, प्रेम म्हणजे फक्त मिळावा नाही, तर एकमेकांच्या अस्तित्वात सामावणं आहे. मी तिला बोललो, Riya, तू माझ्यासाठी फक्त एक व्यक्ती नाहीस, तू माझं घर, माझं जग, माझा श्वास आहेस. ती हळूच हसली आणि तिच्या डोळ्यातलं प्रेम मला धक्का देत होता. जणू वेळ थांबली आणि मग फक्त आपल्यासाठी बनलं होतं. त्या संध्याकाळी हातात हात धरून हळूच नजरेत हरवून आम्ही प्रेमाचे खरे अर्थ अनुभवलो आणि मी जाणवलं, हळूवार जवळीक, विश्वास आणि निस्वार्थ प्रेम हेच खरं रोमॅन्स आहे. काळ बदलत होता आणि तिचं मन हळूहळू उघडत होतं. ती आता मला फक्त जवळीक म्हणून नाही पाहत होती, तर माझ्या प्रेमाची गोडी आणि निस्वार्थ जाणवत होती. एका शांत संध्याकाळ आम्ही एकत्र बसलो होतो, हातात हात घातलेला, नजरेनं नजरेची ओळख होती. ती हळूच हसली आणि म्हणाली, Aaryan, आता मला कळालं, तू खरंच माझ्या आयुष्यातलं सर्वात मोठं सौभाग्य आहेस. मी हळूच तिच्या डोळ्यात पाहिलं आणि त्या नजरेत प्रेम, विश्वास आणि आयुष्यभर टिकणारी भावना होती. मी फक्त हसत उत्तर दिलं, Riya, तू माझं आयुष्यात आलीस म्हणून मी पूर्ण झालो. तू फक्त माझी नाहीस, माझं संपूर्ण जग आहेस तू. त्या दिवशी आम्ही शाब्दिक शब्दांशिवाय फक्त नजरेतून आणि हातात हात धरून प्रेमाचं खरं अर्थ अनुभवलं. हळूवार स्पर्श, हलकं हसणं आणि एकमेकांच्या अस्तित्वाची जाण हेच खरे सुख आणि खरे प्रेम आहे. आणि मी जाणवलं, जेव्हा प्रेम शुद्ध आणि निस्वार्थ असतं तेव्हा कोणताही शब्द, कोणताही हालचाल नाही, फक्त एकमेकांच्या हृदयाला स्पर्श पुरेसा असतो. त्या क्षणापासून आमचं आयुष्य एकत्र शांत पण प्रेमाने भरलं होतं. वेडं प्रेम, संघर्ष आणि धैर्य सगळं एक सुंदर आठवण बनलं आणि त्या आठवणींमध्ये आम्ही सदैव एकत्र राहिलो. कारण खरा प्रेम म्हणजे साथ, विश्वास आणि अंतहीन जवळीक. जर तुम्हालाही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हालाही अशा प्रेमाची अनुभूती झाली आहे का. नवीन रोमॅन्टिक आणि इमोशनल कथांसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण प्रेमाच्या प्रत्येक प्रवासात, प्रत्येक हृदयस्पर्शी क्षणात मी तुमच्यासाठी नवीन कथा घेऊन येते. आणि लक्षात ठेवा, खरं प्रेम हे शब्दातून नव्हे तर नजरेतून, हसण्यातून आणि एकमेकांच्या अस्तित्वातून समजतं. तर चला, आमच्या प्रेमाच्या प्रवासात तुम्हीही सामील व्हा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.